नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे मराठी कल्चर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत मालवणी कोळंबी मसाला. त्याच्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता तेल गरम करत ठेवणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. कांदा पण आपल्याला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगल्या प्रकारे परतल्यानंतर आपण आता याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेणार आहोत. टॅमॅटो पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. आता आपण आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे शिजून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेणार आहोत. प्रथम फिश मसाला, नंतर घरगुती लाल तिखट, गरम मसाला, काश्मीरी रेड चिली पावडर, धने पावडर, जिरे पावडर आणि थोडासा आपण हळद टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडं पाणी टाकून आपली ग्रेव्ही चांगली शिजवून घेत आहे. ग्रेव्हीला चांगल्या प्रकारे तेल सुटला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आता चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मालवणी पद्धतीने बनवलेलं वाटण टाकून घेणार आहोत. ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मालवणी पद्धतीने बनवलेल्या वाटणाची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. आता आपल्याला वाटण चांगल्या प्रकारे शिजवून झालेलं आहे. आता इथे मी थोडं गरम पाणी करून टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढा तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आणि मी इथे कोकम आगळचा वापर केलेला आहे, तुम्ही कोकम सुद्धा इथे टाकू शकता. आणि ग्रेव्हीला चांगल्या प्रकारे उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर आपण कोळंबी साफ केलेली होती ती पूर्ण या ग्रेव्हीमध्ये टाकून देणार आहोत. आणि कोळंबी चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर आपली ग्रेव्ही मस्तपैकी शिजून झालेली आहे. तुम्ही कलर बघू शकता. आता आपण गार्निशिंगसाठी इथे कोथिंबीरचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे आपला कोळंबी मसाला रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.